श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीला दोन हजार सव्वीस हे वर्ष कसे जाणार? नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीच्या व्यक्तींना दोन हजार सव्वीस हे वर्ष कसे जाणार. या वर्षात तुमचा आत्मविश्वास कसा असेल? तुमच्या अपेक्षेप्रमाणे यश मिळेल का? कोणते महत्त्वाचे बदल घडतील? जीवनात नवे मार्ग शोधण्यासाठी काय करावे लागेल? दोन हजार सव्वीसचा तुमचा प्रवास कसा असेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ वृषभ राशीचे वार्षिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीच्या व्यक्तींना येणारे वर्ष काही शिकवण देणाऱ्या तर काही सकारात्मक गोष्टी घेऊन येत आहे. हे वर्ष तुम्हाला अधिक मजबूत, परिपक्व आणि बुद्धिमान बनवेल. या वर्षात तुम्ही घेतलेले निर्णय तुमचे अनेक वर्षाचे भविष्य बदलू शकते. आरोग्य, नातेसंबंध, करिअर, वित्त आणि वैयक्तिक विकास या सर्व क्षेत्रात एका नव्या टप्प्याकडे घेऊन जाणारे वर्ष असेल. वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला जीवनात काही महत्त्वाचे बदल अनुभवास येतील. हे वर्ष तुमच्यासाठी प्रगती, स्थैर्य, आत्मविश्वास आणि संधींनी समृद्ध असणार आहे. करिअर व व्यवसाय. वृषभ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या वर्षात करिअरची सुरुवात उत्साहवर्धक असेल. वर्षाच्या पहिल्या तिमाहीत तुम्हाला वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. काही वेळा कामाचा ताण वाढेल, पण या काळात तुम्हाला तुमच्या क्षमतेची आणि कौशल्याची योग्य ओळख मिळेल. वरिष्ठांचा तुमच्यावरील विश्वास वाढेल. मार्चनंतर मिळणारे प्रकल्प तुमच्या करिअरला दिशा देणारे ठरतील. नोकरी बदलण्याची इच्छा असणाऱ्यांना जून ते ऑगस्ट हा काळ उत्तम ठरेल. तुम्हाला नवीन कंपनीत अधिक पगार किंवा मोठी जबाबदारी मिळू शकते. व्यावसायिकांना वर्षाची सुरुवात थोडी सावधगिरीने करावी लागेल, पण एप्रिलनंतर तुमच्या व्यवसायाचा वेग वाढेल आणि नवीन ग्राहक मिळतील. पण वर्षाच्या सुरुवातीला गुंतवणूक किंवा मोठा निर्णय घेणे टाळावे. भागीदारीत केलेला व्यवसाय सप्टेंबरनंतर अधिक फायदेशीर ठरेल. ज्या व्यक्ती खाद्य व्यवसाय, जमिनी विक्री, उत्पादन, बांधकाम, कृषी, सौंदर्य, हॉटेल, I T सेवा आणि वित्तीय क्षेत्रात व्यवसाय करतात त्यांना विशेष लाभ मिळतील. आर्थिक स्थिती. वृषभ राशीच्या व्यक्तींना हे वर्ष आर्थिक बाबतीत उत्कृष्ट साथ देईल. व्यावसायिक उत्पन्नात वाढ दिसून येईल. मार्चनंतर पगारवाढ, बोनस किंवा प्रोत्साहनपर रक्कम मिळू शकते. साईड बिझनेस किंवा पार्ट टाईम कामातून देखील पैसा मिळू शकतो, पण तुम्हाला खर्चाकडेही लक्ष ठेवावे लागेल. वर्षाच्या सुरुवातीला वैद्यकीय किंवा कौटुंबिक कारणामुळे खर्च वाढेल. एप्रिल ते जून हा काळ गुंतवणुकीसाठी चांगला असेल. कोणावर अतिविश्वास ठेवून आर्थिक व्यवहार करू नका. घर, जमीन किंवा वाहन खरेदीचे योग वर्षाअखेरीस असतील. या वर्षात शेअर मार्केटमध्ये मोठी रक्कम गुंतवू नका. तसेच जास्त कर्ज घेऊ नका. हे वर्ष तुम्हाला जीवनात आर्थिक स्थैर्य आणि प्रगती दोन्ही देईल. शिक्षण. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना या वर्षात सर्वाधिक लाभ मिळेल. या वर्षात तुम्हाला परदेशी विद्यापीठात प्रवेश मिळू शकतो. जून ते नोव्हेंबर हा काळ अर्ज मंजुरी किंवा व्हिसासाठी उत्तम असेल. तुम्हाला इंटर्नशिप, प्रोजेक्ट किंवा संशोधनातून चांगले यश मिळेल. स्पर्धा परीक्षेसाठी फेब्रुवारी ते मे हा काळ अतिशय महत्त्वाचा ठरेल. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी सातत्याने अभ्यास केला असेल त्यांना चांगले यश मिळेल. वर्षाच्या पहिल्या सहा महिन्यात अभ्यासावरील फोकस वाढेल. तुम्हाला शिष्यवृत्ती मिळण्याची शक्यता आहे. परदेशात शिक्षणासाठी गेलेल्यांना उत्तम मार्गदर्शक मिळतील. संशोधन, कला आणि तांत्रिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अत्यंत फलदायी ठरेल. आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या वर्षात सामान्यतः चांगले राहील, पण काही किरकोळ समस्या येऊ शकतात. त्यामुळे दुर्लक्ष करून चालणार नाही. या वर्षात तुम्हाला जुने आजार पुन्हा त्रास देऊ शकतात. तसेच थकवा, अपचन, वजन वाढणे, पित्त आणि मानसिक ताण अशा काही किरकोळ समस्या जाणवतील. त्यामुळे ध्यान, योग किंवा फिरायला जाणे शरीरासाठी उपयुक्त ठरेल. आहाराची पद्धत सोपी आणि संतुलित असावी. नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप तुमच्या शरीराची ऊर्जा वाढवेल. तसेच प्रवासादरम्यान काळजी घेणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या कुटुंबातील वातावरण शांत आणि सौहार्दपूर्ण राहील. या वर्षात भावंडांशी संबंध अधिक निकट होतील. परिवारात एखादा धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. कुटुंबातील एखादा मोठा प्रश्न तुमच्या मध्यस्थीने सुटू शकतो. घरात एखादा नवीन सदस्य येण्याची शक्यता आहे. वर्षाच्या सुरुवातीला एखादा शुभ प्रसंग घडू शकतो. कुटुंबातील मोठ्यांचे आशीर्वाद तुम्हाला प्रगतीच्या वाटेवर नेतील. तसेच एखाद्या महत्त्वाच्या कुटुंबीय खर्चाची जबाबदारी तुमच्यावर येऊ शकते आणि तुम्ही ती उत्तम पार पाडाल. या वर्षात तुम्हाला समाजात प्रतिष्ठा मिळेल. लोक तुमचे सल्ले ऐकतील आणि आदर करतील. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या व्यक्ती प्रेमाबद्दल अत्यंत गंभीर आणि निष्ठावंत असतात. या वर्षात तुमचे नातेसंबंध अधिक मजबूत होतील. प्रेमात असणाऱ्या व्यक्तींना एप्रिलनंतर नात्याला नवी दिशा मिळेल. प्रियकर किंवा प्रेयसीशी अधिक प्रामाणिक संवाद होईल. लांब राहत असलेल्यांच्या नात्यात मजबूतता वाढेल. ज्यांचे नाते स्थिर आहे त्यांना एप्रिलनंतर अधिक जवळीक जाणवेल.
वृषभ राशीच्या अविवाहितांना या वर्षात जुलै ते ऑक्टोबर या काळात विवाहाचे योग आहेत. ज्यांना जोडीदार मिळत नाही त्यांच्यासाठी एखादी अनपेक्षित भेट भविष्य बदलून दाखवू शकते. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात शुभ प्रसंग घडतील. मुलांच्या बाबतीत आनंदाच्या बातम्या मिळतील. वर्षभर वैवाहिक नात्यात समजूतदारपणा, प्रेम आणि शांतता राहील. पण वैवाहिक नात्यात छोट्या भांडणांपासून दूर राहा, कारण अनावश्यक संशय नात्याला त्रास देऊ शकतो. एकूण वृषभ राशीसाठी येणारे दोन हजार सव्वीस हे वर्ष संधी, प्रगती, स्थैर्य आणि आत्मविश्वास घेऊन येत आहे. तुम्हाला या काळात नातेसंबंध, करिअर, व्यवसाय, आर्थिक बाबी आणि वैयक्तिक जीवन या सर्व क्षेत्रात सकारात्मक बदल पाहायला मिळतील. व्यावसायिकांना एप्रिलनंतर चांगला नफा आणि नवीन ग्राहक मिळतील. करिअरमध्ये नवे प्रकल्प आणि वरिष्ठांचा विश्वास संपादन होईल. आर्थिक उत्पन्नात वाढ होईल. खर्च नियंत्रित ठेवा. गुंतवणुकीतून फायदा मिळेल. मोठ्या वस्तू खरेदी करू शकाल. प्रेमात गोडवा, अविवाहितांना विवाहयोग आणि नात्यात स्थैर्य स्पष्ट दिसत आहे. कुटुंबात शुभप्रसंग, आनंद आणि एकोपा राहील. शिक्षणात विद्यार्थ्यांना अत्यंत लाभदायक परिणाम मिळतील. वैयक्तिक विकासामध्ये नेतृत्वगुण, निर्णयक्षमता आणि आत्मविश्वास वाढेल. तुम्हाला एखादे नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल. या वर्षात कुटुंबासोबत आणि कामानिमित्त असे दोन्ही प्रवास आनंददायी आणि लाभदायक ठरतील. काहींना परदेशी प्रवासाचे योग आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.